गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आमचा हीटर होता बंद, पण आमचं हीटर बंदच आहे, आम्ही काय चालू केलं नाही. तर आज आम्ही आंघोळ करणार नाही आणि आज फक्त हातपाय धुवायचे आहेत आणि तसंच जायचं आहे. ह्या काय आज जरा लेट झालं उठायला, तर नाश्ता आला घेऊन लवकरच, तेव्हा आता नाश्ता करतो मी. मित्रांनो आता झाला आहे नाश्ता, आता आम्हाला करायचं आहे आंघोळ, पण कसं करणार काय माहिती मित्रांनो, लई थंडी वाजू राहिली, त्यात गरम पाणी पण नाही. काय काय माहिती मित्रांनो, कॉलेजला जाता येईल का नाही काय माहिती. आणि आमचा हा एक अख्ख्यात लेट उठणारा शेवटला नाश्ता करतोय. मित्रांनो मी आता चाललो आहे क्लिनिक प्लस शॅम्पू आणायला, कारण मी रात्री लावलं होतं डोक्याला तेल, त्यामुळं आता धुवावं लागेल, तर तेल आणायला चालू आहे. मित्रांनो खाली येऊन काहीच उपयोग झाला नाही, दुकानच उघडं नाही अजून, सात वाजले आहेत फक्त आणि मी चालू होतो क्लिनिक प्लस शॅम्पू आणायला. काय नाही मित्रांनो, मित्रांक आहे त्यांच्याकडून घेऊ, मग पाहू त्यानंतर. तर मित्रांनो मी आता जस्ट कॉलेजवरून आलो आणि मला लिहायचे आहे आता असाइनमेंट, त्यामुळं आज काही ब्लॉग जास्त वेळ काढणार नाही. आज खूप असाइनमेंट लिहायचे आहे, देतात एवढे की विचारायचंच नाही, त्यामुळे मी आज लिहितो असाइनमेंट, बाकी थोडंफार ब्लॉग काढतो आणि मग ब्लॉग काढता काढता पण लिहितो, थोडंच आहे, लिहिल्यानंतर भेटतो.
मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे हॉटेलमध्ये जेवायला. तर नक्की काय खायला जाणार आहे अजून फिक्स नाही आणि जायचं आहे का नाही ते पण फिक्स नाही. सगळे बसलेत रिस्क बघत. मला असाइनमेंट लिहायचे होते पण कॅन्सल झालं. अक्षर चांगलं येत नाही त्यामुळे मी कॅन्सल केलं. आता थोड्याच वेळात मला जायचं आहे. ना बघत आहे रील, मी पण चायला लावून काढतो ब्लॉग. मी अर्धीच असाइनमेंट ठेवलेली व्हायची. ही पहिली, दुसरी, ती अर्धीच लिवली, त्यानंतर लिवलीच नाही. सो गाइस, हम अब जा रहे हैं खाना खाने के लिए. हाँ, हम क्या खाने वाले हैं आज?
चिकन वाइस.
हम मित्रांनो, आज आम्ही चालू आहे
चिकन वाइस खाने वाले, चिकन वाइस.
नॉन व्हेज खायला जाणार आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला काहीच दाखवणार नाही. नॉन व्हेज तुम्हाला मी नाही दाखवणार आज. फक्त असेच व्हिडिओ दाखवतो, तर नॉन व्हेज दाखवणं थोडं चुकीचं वाटतंय मला, त्यामुळे मी नॉन व्हेज दाखवणार नाही. मित्रांनो, आत्ताच आम्ही जेवण करून आलो आहे आणि असाइनमेंट गेली खड्ड्यात आजची. आणि आमचा एक प्लेअर गेम खेळत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.